पुष्कर राजस्थान येथील एपिक्स साडीच्या वतीने धार्मिक परीक्षा बोर्ड येथे लावण्यात आलेले आउटलेट आणि आनंद मंगल कार्यालयातील साडी प्रदर्शनाचे उद्घाटन शितलताई जगताप यांच्या हस्ते झाले. यावेळी अलकाताई मुंदडा, मीनाताई मुनोत, अपेक्षा संकलेचा, मंगल बोरा, डॉक्टर हेमा सुराणा, एपिक्सचे संचालक पियुष जैन, प्रमिला चंगेडिया, उषा सोनी, नैना मुत्था, निलिमा पवार आदी उपस्थित होते. साडी आणि साड्यांची खरेदी हा महिलांच्या आवडीचा विषय आहे. साड्यांच्या वेगवेगळ्या कलेक्शनसाठी महिला चोखंदळ राहून साडी निवडत असतात. धार्मिक परीक्षा बोर्ड येथे भरवण्यात आलेले साड्यांचे प्रदर्शन महिलांसाठी पर्वणीच आहे, असे माजी नगरसेविका शितलताई जगताप यावेळी बोलताना म्हणाल्या. तर साडी ही भारतीय संस्कृती आणि सभ्यता दर्शवते. अनेक उच्च पदावर गेलेल्या महिला आजही साडी परिधान करतात. ही आपली भारतीय संस्कृती सभ्यता असल्याचे मीनाताई मुनोत यांनी सांगितले. हे प्रदर्शन आठ दिवस असणार आहे. मोजक्या साड्यांचे स्टॉल आनंदधाम समोर लावण्यात आले असून सर्व साड्यांचे प्रदर्शन आनंद मंगल कार्यालयात पाहण्यासाठी खुले आहे. यामध्ये डिझायनर, ट्रॅडिशनल आदी विविध साड्यांसह ब्रायडल लेहंगा आणि रेडीमेड सूटचा समावेश आहे, अशी माहिती एपिक्सचे संचालक पियुष जैन यांनी दिली.
कारण लेडीजला स्वतःच्या अंगावरची साडी सोडून इतरांच्या सर्वांच्या अंगावरच्या साड्या आवडतात. त्याच्यामुळं कनेक्शन मध्ये मला तर वाटतं शक्यतो ग्रुपच घेऊन या, कारण आपल्या चॉईसची साडी लवकर आपल्याला आवडत नाही. दुसऱ्यांच्या अंगावरची ती साधी का असेना, पण ते कनेक्शन लेडीजला आवडतं. आणि लेडीजचं असं आहे, हा
दुसऱ्यांच्या ताटातलं तूप जास्त दिसतं.
हा, खरं खरी गोष्ट.
तूप तरी कमी दिसत पण साडी
नाही, यावेळेस होळी साड्यांच्या रंगाने खेळूयात, भरपूर खरेदी करा.
आणि मला असं वाटतं नगरमध्ये अशी कोणतीच लेडीज नाही का तिला एकच साडी परत परत घालायला आवडते.
बराबर.
त्यामुळं लेडीजचं असं असतं, एक्झिबिशन असो किंवा साडी स्टॉल असो किंवा साडी दुकान असो, ती तिथे एक का होईना नवीन ठिकाणी चक्कर मारून जाते, भेट देते आणि आपल्या अंगावर कोणती साडी छान खुलेल याचा प्रयत्न नक्कीच प्रत्येक स्त्री करत असते. या निमित्त त्यांचं पण स्वागत आणि या ठिकाणी आयोजन केलं, ज्यांनी जागा दिली आणि मला असं वाटतं त्यांनी खूप कमी प्रमाणात नगरमध्ये जास्त विक्रेत्याची अपेक्षा ठेवली नाही, कारण त्यांनी अनुभव घेतलाय नगरकरांचा, त्यामुळे ते या ठिकाणी परत एकदा आलेले आहेत. तर त्यांचं पण स्वागत. आणि मला असं वाटतं का ज्या महिलांनी ह्या ठिकाणी आयोजन केलं त्या आघाडीवरच आहे, त्यांचे भरपूर ग्रुप आहेत, त्यामुळं त्यांना पण ह्या ठिकाणी कोणतीच असं म्हणजे मनसोक्त विकता येईल, कोणतीच अशी अडचण येणार नाही. आणि आम्हा सर्व लेडीजला या ठिकाणी सहभागी करून घेतलं त्याबद्दल मी सर्वांच्याच वतीने सर्वांचेच आभार मानते.
पुष्कर से आए हुए, क्या नाम आपका?
पियुष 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 जैन.
पीयूष पीयूष जी, इनका मैं बहुत बहुत स्वागत करती हूँ. आज आपल्या नगरमध्ये पियुष जी जैन इथे आलेले आहे आणि विशेष म्हणजे आता असं ऐकलं तर त्यांना सुद्धा आज आईंबील आहे. आज एकवीस तारीख, आज आईंबीलचा दिवस आणि त्यांनी आईंबील असून इथे हा स्टॉल आज उघडलेला आहे. मागच्या वेळेस त्यांच्या स्टॉलमध्ये मी गेलेले होते आणि अलका मुंदडांनीच मला त्या ओपनिंगला बोलवलं होतं. मी तिथे नवी पेठ, नवी पेठमध्ये, बरोबर मी म्हणेन, नवी पेठमध्ये मी पण गेलेले. साडी म्हटलं तर बायकांना अगदी कितीही साड्या असल्या तरी नवीन पाहिली का ती घ्यावं वाटतं, कारण साडीत जी महिला दिसते ती ड्रेसमध्ये आपली भारतीय संस्कृती आणि साडीतला जो सभ्यतापणा आहे तो हल्ली कितीही मुली ड्रेस नेसल्या तर एक बाई साडी नेसून आली की ती अगदी अं, तिच्याकडे सर्वांचं लक्ष जातं आणि तिच्या अंगावरची साडी कशी आहे, कोणता पोत आहे, लगेच त्याची चर्चाही सुरू होते. काय बाबा ही खूप छान डिझाईन आहे, कुठून घेतली, चौकशी होते. तसं ड्रेसच्या बाबतीत कमी होतं. आणि विशेष म्हणजे आपण पाहिले आपले राष्ट्रपती होत्या प्रतिभाताई पाटील, त्यांच्या अंगावर नेहमी आपण साडीच पाहिलं, कधीही त्या एवढ्या मोठ्या पदावर असून सुद्धा कधीही त्यांच्या अंगावर दुसरे कपडे आपण कधीच पाहिले नाही. आणि त्यांचा जे सभ्यतापणा आहे तोच भारतीय संस्कृतीला टिकून ठेवणार आहे. आणि भारतीय संस्कृती म्हटली तुम्ही ड्रेस घाला, जरूर ड्रेस घाला, पण तुमच्या ज जसं व्हॅकेशन जसं फंक्शन आहे त्याप्रमाणे तुम्ही नेसायला पाहिजे. कारण हल्ली पाहतो की मुलींना आता तर साड्या नकोच आहे, पण जी मुलगी साडी चांगली दिसते ती नुसती पॅन्ट शर्टमध्ये हे तिचं महिला म्हणून तिला आपण शोभिवंत वाटत नाही. तरी मुलींनी सुद्धा या गोष्टीचं लक्ष ठेवावं की ज्या ज्या कार्यक्रम आहे, स- सणासुदीचे दिवस असतात त्याच्यातही साडीच नेसली पाहिजे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.